पथ्रोट पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक येथील किरकोळ कारणावरून युवकाचा मर्डर युवकाचा मृत्यू डिसेंबर एकतीस मंगळवार रात्री अचलपूर तालुक्यातील पथ्रोट पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक येथील अभिजित म्हात्रे यांनी सनी दशरथ भीमसागर वय तेवीस वर्ष या युवकावर प्राणघातक हल्ला करून जखमी केले त्याला पथ्रोट आरोग्य केंद्रमध्ये भरती केल्या असता त्याचा मृत्यू झाला या घटनेची सूचना पथ्रोट पोलिसांना देण्यात आली पथ्रोट पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार दिनेश तायडे आणि राहुल काल पांडे यांनी प्रथम चौकशी करून मृत्यूदेह पीएम करिता अचलपूर जिल्हा रुग्णालय येथे पाठवला मिळालेली माहिती अनुसार अभिजित म्हात्रे याचे वडील पोलीस दलात कार्यरत आहे आणि या मर्डर दोन नंबरचे धंदेवार झाला अशी लोकांमध्ये चर्चा होती सनी याला दोन भाऊ आहे घटनेचा पुढील तपास पथ्रोट पोलीस करीत आहे युवकाचा मर्डर होऊन मृत्यू झाल्याने सिंधी बुद्रुक गावात शोकाकुल पसरला आहे.
सांगा पाहिजे आम्हाला.
अजान होने के बाद साढ़े अजान होती ना, अजान के बाद हुई घटना। अभी अजान
पाटील साहेब कसे काय नाही पण तिकडे गेले तर बेंदोळाचे.
आठ आठ.
हो.